नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Baipan Bhari. तर मंडळी, मी तुम्हाला आज संध्याकाळचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग. आणि त्याचबरोबर मी संध्याकाळचे चार साडेचार वाजले होते. मग नंतर मी भांडी सगळी घासायला काढली. मग हे सगळी भांडी एकाच टायमाची आहे, दुपारचीच भांडी आहे आणि मोठी फॅमिली असल्यामुळे भांडी पण जास्तच पडणार, साहजिकच आहे. आणि इथे गॅसवर आम्ही दूध ठेवला होता. दूध उतू गेल्यामुळे मी परत ते धुवून काढले. स्वयंपाक झाल्यावर सगळं सगळं धुतलं होतं मी. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर धुतला होता, पण दूध ठेवल्यानं अचानकच उतू गेला. त्यामुळे सगळं स्वच्छ करून घेतला, पुसून घेतला गॅसला. आणि अचानकच दूध उतू गेलेलं पण चांगलं असतं म्हणतात असं, पण ठीक आहे. पण लक्ष होतं माझं, पण काय माहीत एकदमच उतून गेलं ते दूध. मग सगळं पुसून घेतलं मी स्वच्छ. आणि हो, भांडी आम्ही इथं घासत सिंकमध्ये घासत नाही, कारण भांडी खूप जास्तच पडलेली असतात. थोडी भांडी असली की सिंकमध्येच घासतो, नाहीतर आम्ही बाहेरच घासतो. बाहेर पुष्कळ जागा आहे आम्हाला भांडी बिंडी घासायला. मोठं कंपाऊंड आहे आमचं. मग तिथंच घेऊन गेलो आम्ही. संध्याकाळी भांडी घासायच्या वेळेस संध्याकाळी भांडी तिथंच घासली. चला मी तुम्हाला दाखवते. एवढं पुसून घेईपर्यंत सासूबाईंनी ऑर्डर केली की चहा पाहिजे म्हणून. मग परत चहा ठेवला सगळ्यांसाठी. सगळ्यांनी म्हणजे आम्ही सगळे, माझ्या जावा, सासू सासरे एवढेच जण घरी संध्याकाळी चहा घेतो आम्ही, बाकीचे कोणीच चहा घेत नाही. मग सगळ्यांना चहा करून दिला मी. चहा वगैरे पिऊन नंतर आम्ही भांडी घासायला गेलो. इथे असं मोठं कंपाऊंड आहे आमचं. कंपाऊंडमध्येच मी भांडी घासली सगळी. ही माझी लहान मुलगी आहे, लहान मुलगी आणि मी भांडी घासत होतो. आणि बघत असणार किती मोठी भांडी पडलेली आहे. जॉईंट फॅमिली आहे मोठी, तर मग फॅ भांडी तर पडणारच. मग इकडे एक एक कंपाऊंड मोठं असल्यामुळे दोघींनी झाडू मारून घेतला. एक माझ्या ही ही मोठी जाऊ आहे माझी, ही एकीकडे मारत होती आणि माझी मोठी मुलगी बाहेर मार मारत होती. तर तुम्हाला जवळजवळ वाटत असेल पण ते दूर दूर आहेत. शूट करत आहे म्हटल्यावर माझी जाऊ लपून लपायला गेली तिकडे, तरी पण थोडं शूट करून घेतलं. त्यानंतर भांडी झाल्यानंतर मी पण वरती आले, वरच्या घरामध्ये तिथे झाडू मारायला. झाडू वगैरे मारून घेतला मी पण. आणि संध्याकाळच्या वेळेस माझ्या मुली एखाद्या वेळेस त्या मुली मारतात का एखाद्या वेळेस मी पण मारते, तर मीच मारलं मी आज. घर मोठं असल्यामुळे झाडझूड करायला पण पुष्कळ वेळ जातो. आम्ही तिघी जावा असल्यामुळे प्रत्येकजण एक एक काम करून घेतो, त्यामुळे कामं पण लवकर होतात.
आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ माझे रुटीन कसे वाटतात ते पण सांगा. आणि मी यूट्यूबमध्ये असंच काम करू शकते का ते पण सांगा. माझा ब्लॉगिंग करायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्कीच कमेंट करून सांगा मला. तुमच्या एका कमेंटमुळे, एका लाईकमुळे, एक सबस्क्राईबमुळे आम्हाला एवढी खुशी होते की विचारूच नका. आणि चांगलं वाटतं आम्हाला, पुढे व्हिडिओ करायला पण आनंद वाटतो. प्लीज चा तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे बघू शकता तुम्ही सहा वाजत आहे, सहा वाजत दिवस मावळत आहे. आणि हे आमच्या गावाकडचं दृश्य आहे. बघा अशी घरं आहेत आमच्या इकडे आणि मोठं गाव आहे आमचं हे. त्यानंतर मी सकाळी पण इथं रांगोळी काढली होती, पण आमच्या घरात एक लहानसं पिल्लू म्हणजे माझं माझ्या दिराची मुलगी आहे लहान, ती सारखी सारखी पुसत असते, म्हणून संध्याकाळी पण थोडंसं पुसून छोटीशी रांगोळी काढली मी. दारापुढे रांगोळी असली की ती म्हणजे बघायला पण छान वाटतं, म्हणून मी स्वस्तिकच काढून घेतलं छोटं छोटं. आणि मग नंतर मग दिवा लावायला गेली मी. ती लहान आहे तर सारखी सारखी पुसतच असते. तिला काय चांगलं रांगोळी काढली की लगेच पुसून टाकते ती. तिला ती ते त्याच्या रांगोळीवरच तिचा डोळा असतो नेहमी. रांगोळीला मी असं सोडत नाही, थोडीशी हळद कुंकू पण स्वस्तिकवर ठेवते, चांगलं असतं असं हळद कुंकू ठेवलेला. ह्या माझ्या दोन मुली आणि ती दिराची मुलगी लहान, आणि लई म्हणजे खूपच हुशार आहे ती. आणि त्यांना गोष्टी सांगत आहे ती की माझी तब्येत बरी नव्हती, मी इंजेक्शन घेतलं म्हणून सांगत आहे ती. मग नंतर मी देवपूजा करून घेतली. संध्याकाळची देवपूजा होती माझी ही.
त्यानंतर मी एक दरवाजापुढे पण दिवा लावते संध्याकाळच्या वेळेला आणि एक तुळशीकडे लावते. तुळशी आमची खाली आहे, खाली पण दिवा लावलेला असतो. खाली जाऊबाईच लावतात आणि ते दिवा लावतात ते खाली तुळशीजवळ. मग नंतर सगळे कपडे धुतलेले मुलींनी सगळ्या घड्या काढ का टाक घड्या करून ठेवल्या. नंतर आम्ही रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी केली. शेवगाच्या शेंगाची भाजी केली मी. मी भाजी अशी करते की रसा रशाची भाजी करते मी, खूप छान वाटते. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. इकडे कांदा टॅमॅटो तेलामध्ये चांगलं परतून घेतलेला आहे. लालसर असं कांदा झाल्यानंतर टोमॅटो टाकला. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं होतं मी.
टोमॅटो लवकर.
त्या मीठ लव टोमॅटोवर टाकलं तर लवकर ते मऊ होतं. आणि इकडे खोबरा, कांदा आणि अद्रक, कोथिंबीरची पेस्ट करून ठेवलेली असते घरामध्ये आणि तीच पेस्ट जरा टाकली होती मी त्याच्यात. आणि इकडे शेवगाच्या शेंगा जरा पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या पाच दहा मिनटं आणि त्याला बाजूला काढून ठेवलं. त्यानंतर कांदा टोमॅटो चांगला लालसर झाल्यानंतर ते सगळी जो मसाला तयार केला होता, अद्रक, कोथिंबीर, कांदा, खोबऱ्याचं पेस्ट ते सगळं मी त्याच्यात टाकलं. त्यानंतर हळद आणि मसाला वगैरे सगळं टाकून त्याला चांगलं परतून घेतलं. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर दोन ग्लास असे पाणी टाकलं, त्याच्यात रस्सा पण होतो, भातात पण खाऊ शकतो आपण, भाकरीसोबत पण खाऊ शकतो. असा अशी करे केली ही भाजी मी. इकडे रस्सा उकडल्यानंतरच ते शेवगाच्या शेंगा उकडलेल्या पाण्यामध्ये उकडून घेतलेल्या शेवगाच्या शेंगा नंतर परत त्याच्यात सोडायच्या. बस मग पाच दहा मिनटं असं उकडून घ्यायचं. मग तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवायची, रस्सा पाहिजे असेल तर रस्सा ठेवायची. छान लागते भाजी अशी. मी इकडे सा जाऊबाईंनी भाकरी पण करून घेतल्या. इकडे भाकरी पण झाल्या. तर तुम्हाला हा होता माझा संध्याकाळचा रुटीन. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.